नमस्कार, मी स्वाती, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहे खोपोलीला. तिथे आम्ही गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जाणार आहोत. तर आम्ही कल्याण स्टेशनला निघालो. तिथे पोहोचल्यावर मी पहिलं तर सर्वांचे तिकीट काढले. त्यानंतर आम्ही प्लॅटफॉर्मला आलो. इथे म्हातारीचे केस भेटले, तर कथाने लगेच खायला सुरुवात केली. मग आम्ही माऊला पण दिले, जी की माझ्या बहिणीची मुलगी आहे. नंतर आली खोपोली ट्रेन. आम्ही ट्रेनमध्ये चढलो. लेडीज डब्यामध्ये चढलो होतो, तर कथासारखी पप्पा कुठे विचारत होती आणि खूप रडत होती. मग मी तिला पुन्हा म्हातारीचे केस दिले आणि तिला शांत केलं. लोकल ट्रेनमध्ये बसूनच आम्ही निसर्गाचा आनंद घेत होतो. खूप सारे धबधबे आम्हाला दिसत होते, छोटे मोठे. आम्ही ट्रेनमध्ये बसूनच मस्त धबधब्यांचा पण आनंद घेत होतो आणि अक्षरशः ढग आहेत ना, ते पूर्ण डोंगरावर आले होते. असं वाटत होतं ट्रेकिंगला जावं मस्त कुठेतरी, पण कथा असल्यामुळे मला कुठे ट्रेकिंगला जाता नाही येत. ट्रेनमध्ये काही पोलीस आले होते, ते लोकांना मद्यपान विरोधी जागृत करत होते. जशी लोकलला गर्दी कमी झाली, आम्ही जेंट्सच्या डब्यामध्ये येऊन बसलो होतो, कारण कथा राहतच नव्हती बिलकुल. आणि जसं आम्ही इकडे आलो तर कथाची मस्ती चालू झाली. मस्त इकडून तिकडे जात होती आणि एक तिकडनं जास्त लोक प्रवास करत नाहीत लोकलने, त्यामुळे प्लॅटफॉर्म तुम्ही बघाल तर पूर्ण ओपन होता, वरती शेडसुद्धा नव्हतं, पण मस्त वाटत होतं. फक्त शेड पाहिजे होतं वरती आणि बाजूला जी ग्रीनरी होती, बापरे, खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर खोपोलीला आलो आणि समोरच भैरवनाथाचं मंदिर दिसलं. त्यानंतर आम्ही दाटीवाटी करत 5 जण ऑटोमध्ये बसलो. खरं तर आम्ही गजानन महाराजांच्या मठामध्ये जाणार होतो, पण आम्हाला ऑटोवाले दादा बोलले की तुम्ही आधी इथे जवळच महडचा गणपती आहे तिथे जा, अष्टविनायक आहे तो. तर आम्ही पहिलं मग तिकडे गेलो मस्त अष्टविनायकचे दर्शन घ्यायला. वरद विनायक महडला खोपोलीपासून जवळच 8 ते 10 किलोमीटर आहे ते. तर आम्ही दर्शनाच्या रांगेत उभं राहिलो. आम्ही सर्वांनी चप्पल सँडल काढून ठेवले, त्यामुळे कथाने पण तिचे शूज काढून ठेवले आणि नुसती पाण्यात खेळत होती. त्यानंतर आम्ही रांगेला लागलो, तर तिथे पण कथाची मस्ती काही संपतच नव्हती. मग आम्ही ओटी वगैरे घेऊन मस्तपैकी वाट बघत होतो कधी आमच्या दर्शनासाठी नंबर येईल. तर आम्हाला पाऊण तास लागला जवळजवळ दर्शनासाठी. मंदिरात जशी एंट्री केली ना, मनाला एक जी शांती मिळाली ना, ती खरंच कुठेच नाही मिळत. एवढी सुंदर कलाकृती दिसली आम्हाला इथे, गणपतीची रांगोळी काढलेली. त्यानंतर सर्वात आधी आम्ही शंकराचे दर्शन घेतलं सर्वांनी. गणपतीच्या मंदिराच्या बाजूला शंकराची पिंड आहे. सगळेजण आधी इथे दर्शन घेतात आणि त्याच्यानंतर गणपतीचे दर्शन घ्यायला जातात. तर आम्ही सर्वांनी इथे दर्शन घेतलं. त्यानंतर लगेच आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. गणपतीच्या मंदिरामध्ये आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही. त्यानंतर आम्ही इथे प्रसाद घेतला. सर्वात आम्ही जिथून पूजेचे सामान घेतलं तिथे पैसे दिले आणि मग पुढे जायला निघालो. तर इथे आम्ही पावलांचा आणि स्वस्तिकचा छापा घेतला. इथे खूप छान छान अशा सुंदर सुंदर मूर्त्या होत्या गणपतीच्या, परत बाकी देवांच्या पण होत्या. त्यानंतर छोटे छोटे चौरंग पाट असे होतं. खूप थोडंसं पुढे आलो, इथे ज्वेलरी पण होती. ॲक्च्युली आमच्याकडे टाईम खूप कमी होता, त्यामुळे आम्ही काही जास्त शॉपिंग केली नाही. प्रसाद घेतला, आरूसाठी थोडंसं खेळणी घेतली आणि मग आम्ही रिटर्न निघालो, कारण रिक्षावाला थांबलेला आणि आमची वाट बघत होता बिचारा, कधीपासून थांबला होता दादा.
मस्त खेळणी वगैरे खूप छान छान होती. बट रिग्रेट हेच आहे की आम्हाला इथे थांबून काही घेता नाही आलं किंवा बघताही नाही आलं साधं. सर्व बघितलं की मला असं काय घेऊन काय नाही असं झालं होतं कथासाठी. त्यानंतर आम्ही बसलो रिक्षामध्ये आणि इथून आम्ही निघालो गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जायला. तर इथे आल्यावर सर्वात पहिलं आम्ही इथे पाय धुतले आतमध्ये आल्यावर आणि नंतर मग मंदिराकडे निघालो. कथाची फुल पॅन्टची स्टाईल आता हाफ पॅन्टवर आली होती. इथे येऊन मग आम्ही दर्शन घेतले. बाजूनेच नदी वाहत होती, पाताळगंगा तीर्थक्षेत्र असं लिहिलं होतं बाहेर. खूप जास्त पाणी होतं नदीमध्ये पण. मग कथा बघत होती, कथाला सारखं पाणी दाखव पप्पा, पाणी दाखव पप्पा करत होती आणि मग पाणी दाखवलं आणि त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतले. इथे पण आल्यावर खूप छान वाटत होतं, मनाला एक शांती मिळत होती आणि देवाच्या ठिकाणी आल्यावर खरंच असं वेगळंच वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं, शांत होतं. कथा आणि तिच्या आरू दिदी दोघेही पाया पडत होत्या कासवच्या. त्यानंतर तिथे सर्व देवदेवतांच्या मी थोडे थोडे छोटे छोटे व्हिडिओ काढले. कथा तर प्रसादाचा आनंद घेत होती. इथे एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, त्यानंतर भरपूर अशा मूर्त्या होत्या. मग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आलो तर इथून छोटे छोटे धबधबे दिसत होते. वरती जायला पण रस्ता आहे, पण पावसाळ्यामध्ये बंद असतो. तर पावसाळा गेला की पुन्हा एकदा इथे यायचा विचार केला आहे मी. आम्ही स्टेशनला आलो तर ट्रेन ऑलरेडी थांबलेली होती प्लॅटफॉर्मवर. 1.5 तास ट्रेन लेट होता, त्यामुळे आम्ही काही न खाता तसंच रिटर्न जायचा विचार केला. ट्रेनमध्ये बसल्यावर आम्ही टिफिन काढले आणि खायला सुरुवात केली. आधी ह्या तिघांनी खाऊन घेतलं, माऊ तर झोपली होती, त्यांचं खाऊन झालं. त्यानंतर मग डब्बा आमच्याकडे आला, कारण कथा झोपली होती, आम्हाला खाता येत नव्हतं. मग मी जितेशला आधी भरवल्यानंतर मी पण खाल्लं आणि उतरायच्या वेळेस मस्त कथा उठून बसली.
अशा प्रकारे आमचा हा दिवस खूप मस्त आणि मन प्रसन्न करणारा होता.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा. तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.